जर लहान मुलांच्या डोळ्यातून सतत पाणी येत असेल तर त्यावर काही घरगुती उपाय आहे का?
कसं असतं ना, आजकाल काय झालं, पॅरेंट्स खूप आपल्या कामामध्ये बिझी असतात आणि मुलांना लक्ष देण्यात तेवढं त्यांना वेळ नसतो किंवा त्यांना वेळ देता येत नसतो. अशा वेळेस आपण काय करतो की मला हे काम आहे, तू टीव्ही बघ. असं करत मुलं जास्त वेळ टीव्ही बघायला लागतात आणि सतत टीव्ही बघितल्यामुळे जे काही टीव्ही मधले रेज आहेत ते त्यांच्या डोळ्यांना अफेक्ट करत असतात. त्यांचे आईज आहेत ते ड्राय पडायला लागत असतात आणि त्यांच्यामुळे त्यांच्या डोळ्यातून सतत पाणी येत असतं. कधी कधी आपल्या ज्या काही ग्लँड्स आहेत डोळ्यामधल्या, अश्रुग्रंथी म्हणतो, त्यासुद्धा ब्लॉक झालेल्या असतात आणि त्यांनाही ते कुठेतरी इरिटेशन व्हायला लागलेलं असतं आणि त्यांनीही त्यांना डोळ्यातून पाणी येत असतं. तर हे जर सतत मुलांमध्ये होत आहे आणि डोळ्यातून पाणीच येतंय असं दिसतंय, तर त्यांची जी डोळ्यांना आलेली सेन्सिटिव्हिटी आहे ती घालवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण आयुर्वेदामधलं जे नेत्रतर्पण सांगितलेलं आहे ते मुलांना आपण करू शकतो. सो त्याने त्यांच्या डोळ्यांना जी काही उष्णता वाढलेली आहे, जी आगाग होत असते मुलांच्या डोळ्यांची, ती कमी व्हायला नक्की हेल्प होते. 1 ते 2 वेळा हे त्यांनी केल्यावर त्यांना छान रिझल्ट मिळत असतो. त्याचबरोबर रात्री झोपताना एखादी काकडी तुम्ही मुलांच्या डोळ्यांवर ठेवू शकता किंवा गुलाब पाणी असतं त्यामध्ये कापूस भिजवून तो तुम्ही मुलांच्या डोळ्यांवर ठेवू शकता. कारण का लगेच आपण डॉक्टरांकडे जाऊन किंवा त्याच्यासाठी काय ड्रॉप्स घेण्यापेक्षा आपण पहिले घरगुती उपाय करून त्यांना नॅचरली कसं हील करता येईल हे बघणं गरजेचं आहे आणि त्यांनी जर नाहीच फरक पडला तर तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं असतं.